नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आपल्या घरी अचानक पाहुणे आले तर घरामध्ये समजा पोहे किंवा रवा असं काही साहित्य नसेल तर काय करावं? त्यांच्यासाठी नाश्ता म्हणा किंवा काही, तर काय करावं? किंवा आपल्याला स्वतःला रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर काय करावं? ह्यासाठी मी तुम्हाला एक अतिशय साधी, सोपी, स्वस्त, चविष्ट आणि रुचकर अशी नाश्त्याची डिश दाखवणार आहे. मंडळी, आमच्या मंडणगड ते रत्नागिरी या पट्ट्यामध्ये ही नाश्त्याची डिश ही एकेकाळी फार लोकप्रिय होती. आता बहुतेक ही विलुप्त होत चाललेली आहे. तर माझी आजी, तुम्हाला मी अगोदरच सांगितलंय, माझा आजोळ पालगड, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माझ्या वयाची पहिली दहा वर्ष तिथे गेली. आणि म्हणजे आजपासून साधारण पन्नास वर्षांपूर्वी, पन्नास पंचावन्न वर्षांपूर्वी आमच्या पालगड गावात ज्या काही हाताच्या बोटावर मोजणाऱ्या सुगरण बायका होत्या त्यात माझी आजी एक होती. म्हणजे आमच्या गावात गणपतीला गणपतीचा उत्सव असायचा देवळात. गणपतीचं फार सुंदर देऊळ आहे पालगडात, तुम्ही कधी गेलात तर जरूर दर्शन घ्या, अतिशय सुंदर मूर्ती आहे. तर तिथे गणपतीचा म्हणजे प्रतिपदा ते षष्ठी असा उत्सव असतो, अजूनही असतो. षष्ठीला जेवणावळ असते. तर त्या जेवणावळीमध्ये ज्या काही जे काही पदार्थ बनतात त्या पदार्थांचे मध्ये मसाले, फोडण्या यासाठी फक्त खास माझ्या आजीला पाचारण केलं जायचं. आणि ती हा पदार्थ फार छान बनवायची. माझ्या आजीकडून माझ्या आईकडे, त्यांच्याकडून माझ्याकडे आणि माझ्याकडून, म्हणजे अतिशयोक्तीपूर्ण म्हणणं होईल कदाचित, पण माझ्या आईकडून माझ्या पत्नीकडे हा वारसा आलेला आहे. माझी मावशी म्हणजे माझ्या माझी सख्खी मावशी ही उत्तम सुगरण होती, म्हणजे आहे अजून, पण आता वयोमानापरत्वे तिला ते जमत नाही. आणि तिची मुलगी भाग्यश्री अकोलकर ही अतिशय सुगरण स्त्री आहे. तर तुम्हाला मी ही आमच्या परंपरेने चालत आलेली ही एक डिश मी तुम्हाला दाखवणार आहे. या डिशला म्हणतात ताकातली तांदळाच्या पिठाची उकड. आणि आज तुम्हाला ही उकड करून दाखवणार आहे आमची सौभाग्यवती सौ नीता खरे. तेव्हा चला आपण आता तिच्याकडे जाऊया.
तर आपल्याला नाश्त्यासाठी उकड करण्यासाठी आपल्याला लागणारं जे साहित्य आहे ते आता बघूया. पहिलं म्हणजे महत्त्वाचं तांदळाचं पीठ उकड करण्याकरता. त्यानंतर आपल्याला लागणारे ताक, फोडणीसाठी हिरवी मिरची, लसूण आणि उकड तयार करताना शेंगदाण्याचं तेलच घ्यायचं, म्हणजे ती चवीला चांगली लागते. आणि हे फोडणीचं सगळं साहित्य, हे इतकं साहित्य आपल्याला उकड करण्याकरता लागतं. आता हे जे एक एक वाटी मी जे हे पीठ घेतलंय हे साधारण ह्याच्यामध्ये दोन व्यक्ती व्यवस्थित नाश्ता होऊ शकतो न्याहारी त्यांची. एक वाटी पिठाला मी इथे चार वाट्या ताक घेतलंय. ह्या प्रमाणामध्ये मी आता हे पीठ आहे ह्या ताकामध्ये व्यवस्थित ढवळून घेणार, घुसळून घेणार व्यवस्थित लावून, आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. चालेल. ताकामध्ये मी ही तांदळाचं पीठ सगळं घातलंय आणि ह्याच वेळेला आपण चवीपुरतं ह्याच्यात मीठ सुद्धा घालायचंय. मी हाताने घालतेय, मला जरा जास्त का कॉन्फिडन्स येतो हाताने. आणि आता हे व्यवस्थित तांदळाचं पीठ ताकामध्ये लावून घ्यायचं खालीच, जरा सुद्धा गुठळी राहिली नाही पाहिजे. हे बघा, आता मी तांदळाचं पीठ अगदी व्यवस्थितरित्या ताकाला सगळं लावून घेतलंय, अजिबात ह्याच्यामध्ये गुठळी नाहीये. आता आपण पुढली कृती करूया, ते म्हणजे कडलं तापत ठेवायचं आणि त्याच्यामध्ये एक चार चमचे तरी शेंगदाण्याचं तेल तापत ठेवायचं. तापलं तेल आता चांगलं कडकडीत तापलंय. आता आपण ह्याच्यामध्ये मिसळवाण्याच्या डब्यातली ही राई, हिंग, हळद. ही चांगली फोडणी हे झाली की यात आपण जी लसूण चिरून ठेवली आहे ते घालायची. आपण कडल्यामध्ये जी फोडणी केली ह्याच्यात आधी पहिली लसूण घातली, ती आता जरा अर्धी लाल झाली. आता ह्या हिरव्या मिरच्या घालायच्या. ह्या मी चार मिरच्या घेतल्यात चांगल्या तिखट. गॅस जरा बारीक करायचा आणि ही लसूण ही अगदी लाल बुंद करायची फोडणीमध्ये. हे बघा, छान एकदम लाल झाली आहे. आता आपण गॅस एकदम सीम करायचा आणि आपण हे जे कालवलेलं पीठ आहे ताकाला तर ते हळूहळू एका हाताने हे जे पीठ आहे आपण ताकाला लावलेलं तर ते एक मिश्रण आपण कढईमध्ये ओतायचं. आणि आता अजिबात न हे करता हे ढवळत राहायचं जरा, कारण काय होतं कडल्यात नाही तर तळाला लागू शकतं, म्हणून हे सलग ढवळत राहायचं पीठ, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या होतात जर आपण ढवळलं नाही तर. आपण ते मिश्रण घातल्यानंतर सलग ढवळतोय, खाली लागू नये म्हणून आणि गुठळ्या होऊ नये म्हणून. तर एका याच्यानंतर हे पीठ बघा असं घट्ट व्हायला लागतं. त्यानंतर आपण गॅस एकदम सीम करायचा बारीक आणि ही जी उकड आहे झाकण ठेवून कमीत कमी सात ते आठ मिनिटं शिजू द्यायचं व्यवस्थित. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण एक सात आठ मिनिटं दरदरून अशी ताट ठेवून वाफ दिली आहे. आता आपण बघूया. हे बघा, ही अशा प्रकारे हे पीठ शिजल्याचं हे आहे. तरी अजून थोडं पाहिजे. जेव्हा आपण हा डाव उचलतो तेव्हा सलग सहज पीठ खाली पडलं पाहिजे. अजून थोडीशी एक पाच मिनिटं अजून त्याला वाफ दिली की हे पीठ शिजलं जाईल पूर्ण आणि उकड खायला तयार होईल. परत आपण पाच मिनिटं त्याला वाफ देऊया. आता ही उकड आता व्यवस्थित शिजलेली आहे पीठ, हे बघा. आणि साधारणपणे अशीच मऊसूत खायला करायची. आणि आता आपण ही सर्व करूया. आणि ही खाताना ह्याच्यावरती
डॉक्टर.
हे शेंगदाण्याचं तेल तेल घालायचं छानपैकी. आणि आता ही खायला तयार आहे उकड.
तेव्हा मंडळी, ही होती उकड. आता एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे सध्या चातुर्मास चालू आहे. समजा चातुर्मासामध्ये कांदा कांदा लसूण तुम्ही खात नसाल तर बिना लसणीची देखील ही उकड चांगली लागते. पण लसणीची फोडणी हा किंवा ही या उकडीची मोनोपॉली आहे आणि त्या उकडीवरती कच्चं शेंगदाण्याचं तेल हे पाहिजेच, त्याशिवाय ही उकड तुम्हाला खमंग लागणार नाही. तेव्हा मंडळी, आपण ही उकड पाहिलेली आहे. तुम्ही हा पदार्थ अतिशय सोपा आहे करायला आणि मोजकंच साहित्य त्याला लागतंय, तर हा पदार्थ तुम्ही आपल्या घरी जरूर करा. कसा झालाय ते कमेंट करून मला कळवा. तुम्ही अजूनही कमेंट करत नाही, लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, हे काही फारसं बरं नव्हे.
तुमच्यासाठी तुम्ही जर लाईक केलं, सबस्क्राईब केलं तर अधिक याहून अधिक चांगल्या चांगल्या डिशेस, चांगली चांगली ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येईन. आपली प्रयाग, विंध्याचल, काशी आणि अयोध्या ह्या ट्रिपचे व्हिडिओ अजून तुम्हाला दाखवायचे आहेतच. तेव्हा तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ आहेत हे तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.